उबाठा ग्रुपकडनं वचननामा देण्यात आला आहे, त्याची एक प्रत बघितली. खरं म्हणाल तर कुठच्याही शिवसैनिकाला उबाठाकडनं दिले जे काही शिल्लक असतील ते शिवसैनिक, त्या शिवसैनिकांना हा न पचनी पडणारा हा असा अपचननामा दिसला. कारण मी आत्ताच येतानाही बघितलं आहे, काही ठिकाणी बोर्ड लिहिलेले आहेत, बाळासाहेबांचा मोठा फोटो आहे, स्वतःचा चिरंजीवाचा फोटो आहे, शिवसेना शब्द मोठे लिहिलेले आहेत आणि छोट्या अक्षरामध्ये उबाठा लिहिलेलं आहे. म्हणजे आजही उबाठा ह्या नावावर काही न चालता महाराष्ट्रात हे नाव चालणार नाही, मशाल चिन्ह जरी दाखवलं असेल तरी ती मशाल चालणार नाही अशा पद्धतीने आहे. म्हणजे फोकस काय करण्यात आलं आहे, बाळासाहेबांचा चेहरा, शिवसेना मोठा शब्द, आणि वचननाम्यामध्ये काय, एक लाजेची गोष्ट आहे, शर्मेची गोष्ट आहे की ज्यांच्या नावावर होर्डिंग लिहिताय, लावताय तुम्ही, नाव लिहिताय, साधं त्या वचननाम्यामध्ये बाळासाहेब ठाकरे हे साधं नाव पण नाही आहे. म्हणजे हिंदुत्व हे नाव त्याच्यामध्ये नाही आहे, सावरकर हे नाव त्याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे या लोकांची एकही नावं नसताना हा त्यांनी वचननामा म्हणून काढला आहे. मला वाटतं हा वचननामा उबाठाचा नसून हा राहुल गांधी आणि सोनिया गांधींसाठी त्यांनी माफीनामा काढलेला आहे. कारण ज्यांचं नाव तुम्ही वापरता, ज्यांच्याविषयी सांगता, ज्यांच्या नावावर आणि फोटोवर तुम्ही मतं मागताय, त्यांच्याविषयी काहीतरी तरी द्यायचं होतं. बाळासाहेबांना भारतरत्न देऊन पुरस्कृत करा ही तरी मागणी करायची होती. सावरकरांच्या विषयी आपण की भले त्या राहुल गांधींनी येऊन 10 वेळा अपमान केला आणि तुमच्याकडे येऊन गेलेत माफी न मागता, पण त्यांना भारतरत्न द्या ह्याची तरी मागणी करायची होती. म्हणजे कुठच्याही शिवसैनिकाला आणि शिवसेनेच्या माणसाला बाळासाहेबांचा फोटो लावल्यानंतर जे मुद्दे अभिप्रेत होते त्याच्यातला कुठचाही मुद्दा त्याच्यामध्ये आलेला नाही. आणि त्याहीपेक्षा ज्यांच्याबरोबर ते काम करतायत, ज्यांच्याबरोबर ते काय आघाडी काढून बसलेत, शरद पवार तर नेहमीच सांगतात भाषणामध्ये, मी 50 वर्ष, 55 वर्ष, 60 वर्ष मी सभागृहात, कुठच्या तरी सभागृहात राहिलो आहे. हो, पण जाहीरनामा, वचननामा ह्याच्यातले शब्द तेच आहेत. महिलांसाठी मागणी, विद्यार्थ्यांसाठी मागणी, युवकांसाठी मागणी, शेतकऱ्यांसाठी मागणी. मग खरोखर मागच्या 50-60 वर्षामध्ये सभागृहात बसून काय काय केलं?
म्हणजे निवडणुका आल्यानंतर वचननामा जाहीर करा, मॅनिफेस्टो आलाच पाहिजे म्हणून तो जाहीर करा. म्हणजे दरवर्षी जसा काय गणपती उत्सव आला की गणपतीची मूर्ती आणलीच पाहिजे, तसं काय निवडणुका लागल्यानंतर हा का काढलाच पाहिजे जाहीरनामा, वचननामा? याच्यासाठी जनता कधीतरी त्यांना हा प्रश्न विचारेल ना की मागच्या तुम्ही एवढ्या वर्षामध्ये जाहीरनामे काढलेत, वचननामे काढलेत, त्याच्या मागण्या तशाच आहेत, तुम्ही निवडून गेलात, तुम्ही सभागृहात बसलात, मग ह्याच्यावर काय केलं? कोविडमध्ये कोकलून लोक विचारतायत, आपणच स्वतःची काहीतरी टिमकी वाजवत निघायची की कोविडचे उपचार करण्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर 1. अरे किती गेले त्याचा आकडा समोर आणा ना एकदा. कोविडमध्ये केलेले भ्रष्टाचार, PP kit असेल, ती बॉडी बॅग असेल, ही लोकं विसरलेली नाही आहेत. आणि त्यावेळची स्टेटमेंट पण तुमची काय आहेत की डॉक्टरांपेक्षा कंपाऊंडरांकडनं उपचार चांगले. म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट ह्याच्यावर स्टडी करण्यासारखं काहीच नाही आहे. कुठचाही उद्योग बाहेर गेला म्हणून सांगायचं आणि कोकलत बसायचं. आताही लिहिलं आहे काहीतरी उद्योग दिले जाणार आहे. मी तर उबाठा ग्रुपच्या या वचननाम्यावर अगदी स्पष्ट शब्दात सांगेन, नवीन रोजगार देण्याचं तुम्ही काही लिहिलं ना, ओ कृपा करून हात जोडून सांगतो, नवीन रोजगार सोडा, ज्यांचे तुमच्यामुळे रोजगार गेलेत ना अशी कंपन्यांची लिस्ट मागच्या वेळी मी वाचली आहे. भांडूप, मुलुंड, वरळीपासनं गेलेल्या 22 फार्मास्युटिकल कंपन्या निघून गेल्या, गिरण्या बंद झाल्या. गिरण्या बंद झाले पाप कोणाचं आहे? आणि त्याचबरोबर आत्तापर्यंत असलेल्या एअरपोर्टच्या असंख्य कंपन्या बंद करायच्या, दुसऱ्या काढायच्या. ओ ज्यांच्या नोकऱ्या होत्या त्या नोकऱ्या गेल्या, त्या पुन्हा जरी मिळाल्या ना तरी तुम्हाला नवीन लोकांना नोकरी देण्याची गरज नाही, एवढे रोजगार तुम्ही देऊ शकता. ज्यांचे रोजगार तुम्ही बंद केलेत युनियनच्या माध्यमातनं, एकीकडे सांगायचं गुजरातला गेलं म्हणून, काहीतरी एखादं ऐकल्यानंतर कोणतरी सांगतंय, कन्सल्टंट कोणतरी लिहून देतो म्हणून सांगतात तुम्ही गुजरातला गेला, आणि इकडे मतं मिळण्यासाठी पुन्हा केमछो वरळी म्हणून बोर्ड लिहायचा. म्हणजे दुतोंडी भूमिका ही महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेली आहे. आणि आता तर ह्या वचननाम्यावर शिक्कामोर्तब झालंय की ही व्यक्ती काय बोलेल याचा सन्मान आणि काय हे विचारण्याची गरज नाही. याचं कारण आणखीन एक पेज मी त्याच्यामधनं बघितलंय, महिलांचा सन्मान. मला तर त्याच्यावर हसू येण्यासारखं आहे ते. महिलांचा सन्मान आणि तो पण उबाठा ग्रुपकडनं. म्हणजे महिलांच्या सन्मानामध्ये मग विचारावं लागेल, बाबा तुम्ही 2.5 वर्ष जेव्हा होतात मुख्यमंत्री, तर त्या मुख्यमंत्र्याच्या कालावधीमध्ये महिलांचा सन्मान केलात, कंगना राणावत यांचा सन्मान केलात, खासदार नवनीत राणा यांचा तुम्ही सन्मान केलात, केतकी चितळे यांच्यावर ॲट्रॉसिटी लावून त्यांचा सन्मान केलात, स्वप्ना पाटकर यांचा तुम्ही सन्मान केलात. ह्या का महिला नव्हत्या, काय सन्मान केलेत?
हे सगळं वचननाम्यात देत असताना तुम्हाला एक ताकद येते कुठनं? त्याच्यामध्ये फक्त एकच वचननाम्यात ते देऊ नाही शकलेत की जशा स्पर्धा अजान स्पर्धा ठेवल्या होत्या, जनाब बाळासाहेब म्हणून लिहून अजान स्पर्धा ठेवल्या होत्या, तशी एक टोमणे स्पर्धा फक्त ठेवली नाही आहे महाराष्ट्रात. आणि ही टोमणे स्पर्धा ठेवली तर ती चांगली चालेल. म्हणजे वचननामा काढायचा, जनतेला भूलथापा द्यायचा, बाळासाहेबांचा मोठा फोटो लावायचा आणि पुन्हा मला काहीतरी मतं मिळतील या अपेक्षेने एक चाललेली ही पुरी धडपड दिसलेली आहे. आणि ही केविलवाणी धडपड जनता चांगली ओळखेल आणि मतदानातनं त्यांना त्याची उत्तरं मिळतील अशी मी अपेक्षा करतोय. त्याचबरोबर दुसरा एक त्यांनी दिला समान नागरिक कायदा. आता समान नागरिक कायद्यासाठी बाळासाहेब नेहमी म्हणत होते समान नागरिक कायदा कधी येणार, जसं ते म्हणत होते 370 कलम कधी हटवलं जाईल, ही मागणी बाळासाहेबांची होती. राम मंदिर कधी बनेल, एवढ्या शिवसैनिकांनी जर केलं असेल तर ते कधी बनेल, मागणी बाळासाहेबांची होती. तसं समान नागरिक कायदा हा देशाला लागलाच पाहिजे ही मागणी त्यांची होती. पण आज काय आहे, समान नागरिक कायद्याच्या विरोधात असलेल्या काँग्रेसबरोबर आणि राहुल गांधीबरोबर हा जो वचननामा आणि माफीनामा काढून देत असाल तर तुम्हाला थोडी तरी नैतिकता उबाठा ग्रुपच्या प्रमुखाला राहते का की असं सगळं करून पुन्हा मतं मला द्या ही मागण्याची नैतिकता तुमच्याकडे राहते का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही ह्या मुंबईच्या बाबत जे म्हणताय, मी आत्ताच्या जाहीरनाम्यावर यासाठी त्यांच्या वचननाम्यावर याच्यासाठी बोललो आहे की हा वचननामा अपचननामा आहे शिवसैनिकांसाठी. आणि शिवसैनिक म्हणजे ते काही शिल्लक असतील, ते उबाठाकडे असतील, काही आमच्याकडे जास्तीत जास्त आहेत, कारण हे पदाधिकारी सगळे आलेले आहेत, खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी आलेत म्हणून म्हणतोय मी. पण आता कळेल की त्यांची मानसिकता काय, जी आम्ही नेहमीच म्हणतोय, लीडरची मानसिकता कळते. ज्याने 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेत आणि 2 कोटी पण खर्च मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं करू शकले नाहीत, तेच शिंदेसाहेब मात्र 200 कोटी करू शकले खर्च. हा फरक आहे. आणि जनतेला विकासाच्या दृष्टीने जायचं आहे. तुम्ही आज उमेदवार कोणी जरी दिलेत तरी लोकसभेचे उमेदवार हा पुऱ्या देशाचा एकमेव उमेदवार ज्यांच्या नावावर चाललंय ते म्हणजे या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब.
MRCC अध्यक्षा वर्षाताई गायकवाड आज मातोश्रीवर जाऊन आल्या आहेत, भेट घेतली उद्धव ठाकरेंची. उद्धव ठाकरे म्हणतात, माझं मत वर्षाताईला खासदार करून दिल्लीला पाठवणार.
मला वाटतं वर्षात यांचं मत न घेतलं असतं तर बरं झालं असतं असं दिसेल तिला थोड्या दिवसांत. रिझल्ट येऊ दे, मग कळेल तुम्हाला.
आणि नाराजी पण आहे नसीब खानाची.
या पार्श्वभूमीवर.
दक्षिण मध्य मुंबईमध्ये नाराजी आहे काँग्रेसची.
त्यांच्याकडचं एवढ्यात मी भाष्य करणार नाही, कारण जसं आत्ता यांनी सांगितल्यासारखे दोन्ही उमेदवार आल्यानंतर याच्यावर जरूर भाष्य करेन. पण एक कळते, आपल्या जो ज्या नेत्याचा चेहरा दाखवून आणि ज्या नेत्याच्या नावावर आपण मतं मागतो त्यांची मानसिकता कळली पाहिजे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची मानसिकता मी आत्ता तुम्हाला सांगितली, ही एका वेळेसाठी नव्हती. 370 हटवा, राम मंदिर बांधा, समान नागरी कायदा येऊ दे, हे त्यांनी त्यावेळी सांगितलंय. 20 वर्षा 25 वर्षापूर्वी त्यांनी केलेल्या मागण्या आहेत, ह्या आम्ही आत्ता घेऊन चाललोय. तसंच मोदी साहेबांची विकासाच्या दृष्टीने काय चाललंय त्यांनी दाखवलंय. मोदी साहेबांनी मागच्या 10 वर्षात विकास करून दाखवलाय, त्याच्यावर आम्ही मतं मागतोय. करणार आहोत हे नाही सांगत आहे. ह्यांना जर आम्ही सांगितलं तुम्ही फक्त काय करणार आहोत असं सांगा, तर मग ते सांगतील महिलांचा सन्मान कसा केलाय, म्हणून मी आत्ता नावं दिली. लाख किलोमीटर, लाख म्हणजे कितीतरी लाखो किलोमीटरचे रस्ते बांधल्यानंतर ते सांगतात हो मी तुमच्याकडे केलंय. घरकुल योजना हो मी तुमच्यासाठी केली आहे, मेडिकलसाठी मी तुमच्यासाठी काहीतरी केलं आहे, बांधकाम कामगारांसाठी मी काहीतरी केलं आहे, बाहेर नाही येणार इन्व्हेस्टमेंट ही आम्ही तुम्हाला दाखवतोय. म्हणून त्यांच्यासाठी मी एकच उपाय दिला आहे, बाबा रे महाराष्ट्रापुरता जर उबाठा बोलणार असेल तर उबाठाला एवढंच सांगा, ज्या कंपन्या तू बंद केल्यास, पुन्हा सांगतोय, ज्या कंपन्या उबाठा ग्रुपने जे बंद केल्यात ओ ते जरी मिळाले ना तरी लाखो लोकांना मुंबईमध्ये रोजगार मिळेल, त्याचा साक्षीदार मी आहे.
सर, भाजपाला पराभव दिसतोय म्हणून त्यामुळे आता ते राम राम बोलायला लागले, असा एक टोला उद्धव ठाकरेंना झाला.
रामराम बोलायला लागले. राम हा शब्द म्हणजे विचार करा, पुन्हा मी तीच मानसिकता सांगेन, रामराम बोलणं हे हिंदुत्वासाठी चांगलं की वाईट? तुमच्या कोणाच्या घरात आजी आजोबा असतील तर त्यांना बोला, विचारा राम या शब्दाचा अर्थ काय, राम हा शब्द का घेतात. आता त्यांच्या डोक्यात ते हे राम आलं असेल तर काय करणार? माणूस जन्माला आल्यापासनं अगदी राहीपर्यंत रामराम करतो, पण त्या दोन रामामध्ये फरक आहे. रामराम करणं एक आहे आणि विकासाकडे जाणं आणि माझ्या हातात काय नाही म्हणून हे राम बोलणं, तिकडे चाललेत तुम्ही.
त्याचबरोबर त्यांनी काल जो वचननामा केला, प्रकाशित केला, त्याच्यामध्ये खास करून त्यांनी असं म्हटलं की आपले उद्योगधंदे सर्व बाहेर चालले, खास करून गुजरातकडे चालले, ते वळवण्याचं आणि ते आणण्याचं काम आम्ही करू, इथे महाराष्ट्रात उद्योगधंदा वाढवण्याचं काम करू.
मी एवढंच पुन्हा सांगतो, उबाठाला एवढंच सांगा, ज्या कंपन्या तुम्ही बंद केल्या, सायनपासनं मुलुंडपर्यंत असलेल्या सगळ्या वायतपासनं सगळे टायर कंपनी असेल, फार्मास्युटिकल कंपनी असेल, गिरणी असतील, ह्या तुमच्या काळात बंद झाल्या. आणि आत्ता आत्ता म्हणजे आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या कंपन्या बंद झाल्या त्याची लिस्ट पुन्हा मी डिक्लेअर करतो. तुम्ही त्या आणल्यात तरी लोकांना मिळतील रोजगार.
तुम्ही जे म्हणता इकडनं गुजरातला चाललंय, इकडनं गुजरातला चाललंय, तुम्ही कशाला त्या मग गुजरात जर अंबानींच्या घराखाली, उद्योगपतीच्या घराच्या खाली काय करायला गेला होतात? उद्योग येण्यासाठी प्रयत्न करत होतात की अंबानींना इकडनं गुजरातला पळवण्याचा प्रयत्न करत होतात, ते तरी सांगा एकदा. आणि ते पण स्वतःच्या प्रवक्त्याला सांगून.
आपला काही वचननामा असणार आहे की भाजपचाच वचननामा आपण पुढे?
आमच्याही पक्षाचा वचननामा आपल्याकडे येईल, पण ते या काही 1-2 दिवसामध्ये पक्षाचे प्रमुख नेते, मुख्य नेते, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हा प्रदर्शित करतील.
दोन टप्पे ऑलरेडी संपलेत, त्यामुळे आता अगदीच उशीर झालाय असं नाही का वाटत वचननामा?
किंवा उर्वरित जागांसंदर्भात घोषणा नेमकी शिवसेना कधी करणार आहेत?
नक्कीच आहे.
मुंबईचं जे आहेत अनेक जागा या रिकामी आहेत, रिकामी आहेत, 7 जागा आपल्या रिकामी.
7 जागा अजून बाकी आहेत सर.
7 जागा ज्या बाकी आहेत त्याचाही निर्णय बाकीचे, जसं आपण म्हणालात पहिल्या 2 टप्प्यामध्ये जे मतदान आणि तिकडचं होणार होतं त्यासाठी प्रचारार्थ तुम्ही संपूर्ण कार्यक्रम मुख्यमंत्र्यांचा बघितला असेल, मुख्य नेते शिंदेसाहेबांचा कार्यक्रम बघितला असेल, तर त्यातला 1 तास पण त्यांनी वाया घालवलेला नाही आहे. प्रत्येक वेळी ते बाहेर तिकडचं काम करण्यामध्ये लागले होते. ते झाल्यानंतर आताही तुम्हाला सांगतो, आता शेवटच्या 5व्या टप्प्यामधलं जे मतदान आहे त्याची सर्व जी आपल्याला उमेदवारांची लिस्ट आहे हे 1-2 दिवसामध्ये आता डिक्लेअर होईल.
ज्या पद्धती
शिवसेना प्रेशर खाली आहे का? कारण हक्काच्या जागा शिवसेनेला सोडाव्या लागणार आहेत. कोकणातली जागा गेली, आता ठाणे देखील अजून प्रलंबित आहे, दक्षिण मुंबई देखील प्रलंबित आहे.
नाशिकच्या जागेवरचा पण दावा सांगितलाय अजित पवार.
काय?
काय होतंय, प्रत्येक ठिकाणी 3 जेव्हा पक्ष एकत्रित एकमताने काम करतायत, प्रत्येकाला वाटत असतं की मला ती जागा मिळावी, मी तिकडे लढावी. हा आपापला पक्ष मोठा करणं हा प्रत्येकाचा प्रयत्न चालणार आहे. तो अजितदादांचा पण चालणार आहे, भाजपाचा पण चालणार आहे आणि आमचाही चालणार आहे. आम्हाला मतदान ज्या मिळणार आहे आमच्या जागा आहेत. प्रेशर आहे मी असं म्हणणार नाही, अटीतटीची कुठची व्यवस्था नाही आहे, पण काही ठिकाणी एकत्रित काम करताना जो कॉम्प्रोमाइज करावा लागतो तो केल्यानंतर आता तुम्हाला 1 ते 2 दिवसात, उद्या किंवा परवापर्यंत कळू देईल.
या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे पहिल्यांदाच काँग्रेसला मतदान करतील असं पाहायला मिळतं, कारण ते ज्या भागात येतात किंवा ज्या लोकसभा मतदारसंघात येतात त्या ठिकाणी वर्षा गायकवाड यांना तिकीट जाहीर झालेलं आहे. त्यामुळे ते म्हटले की हाताला जरी मतदान करत असलो तरी हातात मशाल आहे असं त्यांनी एक सारवासारव केली.
पहिल्यांदाच पंजावरती शिक्का
कसं पाहता?
ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सगळीकडे पोस्टर्स त्यांनी लावलेत आणि शिवसेना आणि उबाठा म्हणून छोट्या अक्षरात लिहून जे काय प्रदर्शन केलं आहे, मी एवढंच विचारू शकेन, यावेळी तुम्ही जाऊन मशाल हातात घेऊन जेव्हा काँग्रेसला मतदान कराल, तर बाळासाहेबांच्या विचारांचं काय? बाळासाहेबांच्या प्रतिमेला तुम्ही त्याच हाताने पुन्हा हार घालू शकाल का? आणि बाळासाहेबांचं मत किंवा ठाकरे नावाच्या कुटुंबाचं, ठाकरेंच्या मातोश्रीतनं बाहेर पडून चौघे जेव्हा मतदानाला तुम्ही जाल, त्या इतर शिवसैनिकांनी तुमच्याकडनं काय धडा घ्यावा? तुमच्याबरोबर राहिलेल्या शिवसैनिकांनी तुमच्यापासून काय धडा घ्यावा? ज्यांनी आपलं उभं आयुष्य काँग्रेसबरोबर लढण्यामध्ये घालवलं, त्यांच्याच काँग्रेसला तुम्ही आता चौघेही जाऊन मतदान करणार आहात आणि तुम्ही त्यांचे सुपुत्र म्हणून सांगताय. मला वाटतं ज्या दिवशी काँग्रेसला, आणि त्यांनी सांगितलंच आहे आता मी तुम्हाला मदत करतो म्हणून, यानंतर मी स्पष्ट शब्दात सांगेन, उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये.
रत्नागिरीमध्ये नारायण राणेंच्या प्रचारामध्ये बाळासाहेबांचा आणि आनंद दिघेंचा फोटो गायब होता, शिवसैनिक नाराज होते. काय म्हणणं आहे त्याच्यावर? आता त्यांचा प्रचार देखील थंडावलेला आहे.
काही ठिकाणी सेंट्रली व्यवस्था केलेली आहे केंद्राकडनं, काहीकडनं राज्याकडनं पोस्टर्स गेलेले आहेत, काही इंडिव्हिज्युअल गेलेले आहेत. ही कोणी जाणून बुजून केलेली मिस्टेक नाही. आणि नारायण राणे यांच्याविषयी तर मी स्पष्ट सांगेन, नारायण राणे हे भाजपाचे उमेदवार आहेत, मंत्री होते, इकडे मुख्यमंत्री आलेत, पण ती व्यक्ती सच्चा प्रेम करणारी, बाळासाहेबांवर प्रेम करणारी व्यक्ती आहे, सच्चे शिवसैनिक आहेत आणि शिवसैनिक होते म्हणूनच मी इथपर्यंत या पदांवर पोचलो हे मान्य करणारी व्यक्ती आहे, तर त्यांच्याकडनं असली चूक होणार नाही.
सर, भुजबळानंतर आता पंकजा मुंडेंनी दावा केला नाशिकच्या जागेवरती. तर